लखनौमधील थंडीची रात्र होती. गोमतीनगरमधील विशालखंड दोनमध्ये राहणारा देवेंद्र सिंग, वय अंदाजे पंचवीस, आपला दिवसाचा व्यवसाय आटोपून नबावपूर्वा येथील देशी दारूच्या दुकानातून नुकताच बाहेर पडला होता. तो आपल्या ई रिक्षाने घराकडे निघाला असताना रस्त्यात एका अनोळखी महिलेने त्याला हात दाखवला. "ऐका, थोडं पुढे सोडता का?" तिची आवाजात एक प्रकारची नशा होती. देवेंद्रने रिक्षा थांबवली आणि ती आत बसली. रस्त्यात त्यांची अनौपचारिक बातचीत सुरू झाली. हळूहळू बोलणे गंभीर वळण घेऊ लागले. महिलेने थेट विचारले, "तुम्ही मला थोडी दारू पाजाल आणि त्यानंतर माझा एक सौदा आहे." देवेंद्रच्या मनात लगेच लालसा जागी झाली. त्याने क्षणाचाही विलंब न लावता डील निश्चित केली. शारीरिक संबंधाच्या बदल्यात दारू आणि काही पैसे. देवेंद्रने लगेच त्याचा जिवलग मित्र रिक्षाचालक सूरजपाल, वय अंदाजे सत्तावीस, याला फोन केला. "सूरज, एक काम आहे, तुझ्या झोपडीवर ये, एक पार्टी आहे." काही वेळातच देवेंद्र त्या अनोळखी महिलेला घेऊन सूरजच्या विशालखंडमधील एका निर्जन झोपडीत पोहोचला. झोपडीत तिघे जमले. देवेंद्रने आणलेली देशी दारू उघडली गेली. तिघांनी मिळून मद्यपान सुरू केले. नशा वाढत गेली आणि वातावरणातील बंधने सैल झाली. दारूच्या अंमलाखाली असताना सूरज आणि देवेंद्रने ठरल्याप्रमाणे त्या महिलेसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. हा क्षण क्षणभंगूर होता, पण त्या क्षणात निर्माण होणाऱ्या वादाची कोणालाच कल्पना नव्हती. रात्रीचे बारा वाजले. नशा उतरू लागली तसा त्या महिलेचा आवाज बदलला. "माझी डील फक्त दारूची नव्हती, मला अजून पैसे हवेत." महिलेने अचानक हट्ट धरला. "काय बोलताय? डील फक्त दारू आणि झाली होती," सूरजपाल रागत बोलला. "नाही, मला आता पूर्ण पैसे द्या, नाहीतर मी पोलिसात जाईन आणि सांगेल की तुम्ही माझ्यावर जबरदस्ती केली." तिने धमकावणे सुरू केले. देवेंद्र आणि सूरजपाल यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना वाटले होते की डील झाली आहे, पण आता ती महिला त्यांना ब्लॅकमेल करत होती. वादाचे रूपांतर मोठ्या भांडणात झाले. वाद टोकाला पोहोचला. "तू आम्हाला फसवलंस," देवेंद्र रागाने ओरडला आणि त्याने त्या महिलेला जोराने धक्का दिला. नशेत आणि संतप्त झालेल्या त्या महिलेला प्रतिकार करण्याची संधी मिळाली नाही. धक्क्याने ती झोपडीतील एका जुन्या तुटलेल्या लाकडी फळीवर जाऊन आदळली. एक थंड डख असा आवाज झाला. ती जागेवरच बेशुद्ध पडली. "अरे देवा, हे काय केलंस?" सूरजपाल घाबरून देवेंद्रकडे पाहत ओरडला. दोघांनी तिला हलवून पाहिले, पाणी शिंपडले, पण ती हलली नाही. तिच्या डोक्यातून रक्त तर आले नव्हते, पण ती पूर्णपणे शांत झाली होती. घाबरलेल्या मित्रांनी बराच वेळ वाट पाहिली. रात्रभर ते तिच्या हालचालीची प्रतीक्षा करत होते. पहाटेचे चार वाजले. बाहेरच्या थंडीत आणि आतल्या भीतीमध्ये दोघेही गारठले होते. महिलेच्या शरीरात कोणतीही हालचाल नव्हती. "देवेंद्र, ती मेलीये, आपण पकडले जाऊ," सूरजचा आवाज थरथरत होता. "शांत हो, घाबरू नकोस, आपण फक्त तिला इथे ठेवून जाऊ शकत नाही." देवेंद्रने थंड डोक्याने विचार केला. कोणालाही कळायला नको की ती सूरजच्या झोपडीत होती. त्यांनी एक भयानक योजना आखली. "सूरज, तुझी रिक्षा काढ," देवेंद्र म्हणाला.
त्यांनी त्या मृतदेहाला सूरजच्या ई रिक्षात टाकले. कोणताही पुरावा मागे न ठेवता दोघांनी मृतदेह विशालखंडच्या एका निर्जन अंधाऱ्या गल्लीत नेला. त्यांनी मृतदेह एका भिंतीला टेकून ठेवला, ज्यामुळे लोकांना वाटेल की ती दारूच्या नशेत येथे पडून आहे. त्यानंतर दोन्ही मित्र आपापल्या घरी पळून गेले, जणू काही झालेच नाही. सकाळी स्थानिकांनी निर्जन गल्लीत एका महिलेचा मृतदेह आढळला आणि परिसरात एकच खळबळ माजली. तातडीने पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या टीमने घटनास्थळी धाव घेतली. प्रथमदर्शनी हे प्रकरण अपघाती मृत्यू किंवा अतिमद्यपानामुळे झालेला मृत्यू वाटत होता. पण महिलेच्या अंगावर असलेले ओरखडे आणि तिच्या मृत्यूच्या वेळेनुसार हे खुनाचे प्रकरण असल्याची शक्यता पोलिसांना जाणवली. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलिसांनी तातडीने पाच विशेष पथके तयार केली. महिलेची ओळख पटवणे, मॅन्युअल डेटा आणि आउटपुट फुटेज तपासणे, स्थानिकांची कसून चौकशी करणे, घटनास्थळाच्या आसपासचे सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासणे. पोलिसांनी संपूर्ण परिसराचे फुटेज तपासले. फुटेजमध्ये एका विशिष्ट ई रिक्षात मृतदेहासारखे काहीतरी घेऊन जात असतानाचे दृश्य आढळले. त्या रिक्षाच्या वेळेनुसार आणि परिसरातील संशयित व्यक्तींच्या चौकशीनुसार पोलिसांच्या हाती दोन नावे लागली, देवेंद्र सिंग आणि सूरज पाल. बुधवारी पोलिसांनी गोमतीनगरच्या विशालखंड दोन मधील रहिवासी असलेल्या देवेंद्र सिंग आणि सूरज पाल यांना ताब्यात घेतले. सुरुवातीला दोघांनीही उडवाउडवीची उत्तरे दिली, पण सीसीटीव्ही फुटेजचे पुरावे आणि पोलिसांच्या कसून चौकशीसमोर ते जास्त वेळ टिकू शकले नाहीत. पोलिसांच्या चौकशीदरम्यान देवेंद्र सिंगने संपूर्ण घटनाक्रमाची कबुली दिली. सोमवारी रात्री आठ वाजता भेट झाली, डील झाली, सूरजच्या झोपडीवर गेलो, दारू पिरू शारीरिक संबंध झाले, त्यानंतर तिने पैशांसाठी ब्लॅकमेल केले. राग अनावर झाल्यामुळे धक्का दिला, ती फळीवर आदळली आणि बेशुद्ध झाली. आम्ही घाबरलो. ती मेलीये हे कळल्यावर पहाटे तीन नंतर सूरजच्या रिक्षातून तिचा मृतदेह रस्त्यावर फेकून दिला, जेणेकरून तो दारूच्या नशेत पडून मरण पावल्यासारखा दिसेल. अखेरीस एका रात्रीच्या डीलमुळे झालेले दारूचे सेवन, वासना आणि पैशांचा वाद यातून झालेला हा खून देवेंद्र आणि सूरज या दोन मित्रांना त्यांच्या गुन्ह्याच्या टोकापर्यंत घेऊन गेला. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. कथा संपली.